नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही चुकीच्या वेळी तर देवपूजा करीत नाहीत ना? जर करत असाल तर आजच सावध व्हा. तर आपण या व्हिडिओत देवपूजेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. शास्त्रानुसार देवपूजा कधी करावी आणि कधी करू नये याचे नियम घालून दिलेले आहेत. चुकीच्या वेळेस केलेली पूजा आपल्याला फळ देत नाही, तर त्याचे विपरीत परिणामही आपल्याला भोगावे लागतात. तर मंडळी, तुम्ही या वेळेस तर देवपूजा करीत नाहीत ना? करत असाल तर आजच बंद करा व देवपूजाचा योग्य नियम जाणून घ्या. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करण्याचं टाळलं पाहिजे. हा काळ देवतांच्या पूजेचा काळ असतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवतांच्या विश्रांतीत बाधा आणते. त्यामुळे दुपारी बारा ते तीन या वेळेस पूजा करणे टाळलं पाहिजे. या काळात केलेली पूजा ही फळ देत नाही. आरती आणि पूजा यातील फरक समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पूजा केल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपी जातात. त्यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती केली पाहिजे. मासिक पाळी सुरू असताना महिलेंनी कधीही पूजा करू नये. या काळात देवळात जाऊन पूजा करू नये आणि घरातही पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मासिक पाळीमध्ये हात लावू नये. घरामध्ये सूतक आहे आणि घरात नवजात बालकाचा जन्म झालेला असेल तर अशा वेळी देवपूजा करू नये. ग्रहण इत्यादी काळात सुद्धा देवपूजा करू नये, परंतु या काळात तुम्ही देवांचे ध्यान करू शकता आणि मंत्राचा जप करू शकता. दिवसभरात पूजा कधी करावी? आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार दिवसभरात पाच मुहूर्तावर पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार पूजा दिवसा कधी करावी याचे नियम घालून देण्यात आलेले आहेत. प्रथम पूजेची वेळ ब्रह्ममुहूर्त पहाटे साडेचार ते पाचच्या दरम्यान केली जाते. दुसरी पूजा सकाळी नऊ पर्यंत केली जाते. मध्यान्ह पूजा दुपारी बारा पर्यंत केली जाते. संध्याकाळची पूजा साडेचार ते सहाच्या दरम्यान केली जाते. शयन पूजा रात्री साडेनऊ पर्यंत केली जाते. तर मंडळी, देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम पाळले पाहिजे. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनेमाने पूजा केली तर घर प्रसन्न राहते व घरातील व्यक्तींसाठी हे चांगलं असतं. देवाची पूजा करताना आपले मन नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे आपल्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतील.
घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास याचा परिपाक आहे. प्रातःकाळी स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्रित करून देवासमोर बसावे. आपण देवपूजेसाठी जे पाणी घेतो ते आपल्या उजव्या हाताला ठेवावे व त्याची गंगा समजून पूजा करावी. त्यानंतर पूजेची सुरुवात करावी. प्रथम भूमीची पूजा करून देवपूजेला सुरुवात करावी. देवपूजेचे सर्वात महत्त्वाचे नियम. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ धुतलेले कपडे वापरले पाहिजे. देवांची पूजा करताना नेहमी आसनावरच बसलं पाहिजे. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते, त्या पूजेचं काहीच फळ आपणास मिळत नाही. पूजेला सुरुवात करताना स्वतः कपाळाला कुंकाचा तिलक किंवा गंध लावून घ्यावे. पूजा करताना आपले मन एकाग्र असलं पाहिजे. आपलं मन इकडं तिकडं पळणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. देवपूजा करताना मध्येच कधीही उठू नका, यामुळे दोष लागतो. देवपूजा करताना शंख आपल्या उजव्या हाताला ठेवावा व घंटी आपल्या डाव्या भागाला ठेवावी. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या भागाला व तेलाचा दिवा देवाच्या डाव्या भागाला ठेवावा. देवांना स्नान घालतेवेळी एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर देवाला फुलं अर्पण करतेवेळी कळ्या किंवा पायधुळी पडलेले फुलं, सुकलेली फुलं देवांना कधीही अर्पण करू नका. त्याचबरोबर देवांना अक्षता अर्पण केल्यानंतर आपण आरती म्हणावी. देवपूजा केल्यानंतर आरती म्हटलीच पाहिजे. आरती म्हटल्याशिवाय देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्या पदरात पडत नाही, यामुळे आरती म्हटलीच पाहिजे. आरती तुम्हाला ज्या देवी देवतांची येते ती आरती तुम्ही म्हणू शकता, पण आरती म्हटलीच पाहिजे. त्यानंतर आपल्या घरात जो स्वयंपाक बनतो तो स्वयंपाक देवांना अर्पण केला पाहिजे. तो स्वयंपाक शुद्ध पाण्याने केलेला असावा, ते पाणी पूर्वी वापरलेलं नसावं. अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण करून या सुखी आयुष्याबद्दल कामना करावी आणि देवासमोर नतमस्तक व्हावे आणि देवासमोर चार परिक्रमा केले पाहिजे. आरतीच्या वेळी कापुरासोबत दोन लवंग जाळावे, यामुळे घरात व घरातील आपल्या अडचणी दूर होतात. हा उपाय नक्की करून बघा. देवपूजेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.